नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी अंगणवाडी सेविकांमार्फत होणार आहे. बैठकीमध्ये सूचनेनुसार मार्गदर्शक सूचना देखील सांगितलेला आहे. माननीय सचिव महोदय, महिला व बालविकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार काही मार्गदर्शक सूचना जसे की अंगणवाडी सेविकांना पाळावं लागणार आहे. या अर्जाची छाननी या ठिकाणी करावा लागणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता ही मार्गदर्शक सूचना काय आहे व बैठकीतील सूचनेनुसार एकूण सूचना काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर ही सूचना आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना दिनांक 1/8/2025 रोजीच्या माननीय सचिव महोदय, महिला व बालविकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार पहिलं आहे नारी शक्ती दूत ॲप, जे सर्वांना माहीतच आहे. तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका मदतनीसांनाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर जे कोणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा लाभ घेत आहेत त्या सर्वांना नारी शक्ती दूत ॲप काय आहे हे सर्वांना ठाऊकच आहे. या नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय हे दिनांक 1/7/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसेल तर लाभार्थ्यास अपात्र करावे, ही पहिली सूचना आहे. दुसरा आहे वेब पोर्टलवर लाभार्थ्यांचे वय हे 30/9/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसल्यास त्या लाभार्थ्यास अपात्र करावे. तिसरा पॉईंट आहे लाभार्थ्यांचे वय दिनांक 1/8/2025 रोजी 65पेक्षा म्हणजे 65पेक्षा जास्त असले तर त्यांना अपात्र करावा. चौथा पॉईंट आहे मार्गदर्शक सूचना. लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करते वेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करावी. अर्थातच वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये. तसेच आधार कार्ड व इतर कागदपत्रांवर जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे. त्यानंतर 5 नंबरचा मुद्दा बघा, कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब. 2पेक्षा जास्त लाभार्थ्यांची तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेत आहे तेही या ठिकाणी तपासावे.
बघा, या शासन निर्णयान्वये एका कुटुंबातील म्हणजे एक कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे, असे देखील या ठिकाणी नमूद आहे. माननीय सचिव यांचे ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एक कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे. लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी. त्यानंतर सहावा मुद्दा आहे बघा, कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे. उदाहरणार्थ एक कुटुंबातील सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही पात्र ठरेल व इतर अपात्र होतील. दुसरं आहे, कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहीण ही अपात्र आहे. सातवा पॉईंट आहे, लाभार्थी ही व्यक्ती परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरील प्रमाणे निकष लागू राहतील. लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थ्यांची तपासणी करून घ्यावी. स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थीबद्दल कोणतीही माहिती एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांना अवगत झाली नसली तरी लाभार्थ्यास अपात्र करावे. बघा, एकूणच अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अर्जाची छाननी सुरू झालेला आहे. या छाननी करण्याकरिता मार्गदर्शक सूचना दिनांक 1/8/2025 रोजीच्या या माननीय सचिव महोदय, महिला व बालविकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार सुरू आहे. याबद्दलच अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी ही अपडेट म्हणजे ही जी यादी आहे ती व्हेरीफाय करून सर्व सेविकांनी आपल्या प्रकल्पाला माहिती कळवायची आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.